जळगाव महानगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 17 मधील शिवसेना ठाकरे सेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराला आज दिनांक 4 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता मेहरुण येथील महादेव मंदिर येथून श्रीफळ वाढवत यावेळी सुरुवात करण्यात आली. शिवसेना ठाकरे गटाच्या युवा सेनेच्या जिल्हाध्यक्ष निलेश चौधरी, धरणगाव येथील नवनियुक्त नगराध्यक्ष लीला चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत या प्रचाराला सुरुवात झाली. प्रभाग क्रमांक 17 अ मधून शाह जरीन शब्बीर, 17 ब मधून हिनाबी खान, तर 17 क मधून इब्राहिम मुसा पटेल, तर 17 ड मधून अक्षय वंजारी यांची उमेदवारी घोषित करण्यात आली असून शिवसेना ठाकरे सेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराला मेहरुण येथील महादेव मंदिर येथून सुरुवात करण्यात आली. प्रचाराचा नारळ फोडत यावेळी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख व महानगर अध्यक्ष यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी मोठी उपस्थिती होती.
बिलकुल, आज वार्ड क्रमांक 17 याच्या आम्ही प्रचार नारळ फोडलेला आहे आणि धरणगाव पालिकेच्या लकी नगराध्यक्ष ज्यांनी चांगल्या चांगल्याला धूळ चारून निवडून आलेले आहे, त्यांच्या हस्ते आम्ही आज प्रचाराच्या नारळ फोडतोय आणि नक्कीच त्यांचे जे पायगुण आहे ते आमच्यासाठी लकी ठरणार आणि हे चारी का चारी जागा आम्ही निवडून आणणार अशी गवाही देतो. प्रभाग क्रमांक 17 अ मधून जरीनाबी शब्बीर शाह, क मधून, ब मधून इनाबी शाकीर खान, क मधून इब्राहिम मुसा पटेल मी स्वतः आणि ड मधून हर्षल अक्षय वंजारी, सांगोरे वंजारी. हे आम्ही चारही कॅन्डिडेट आहेत आणि प्रत्येक कोपऱ्यामधून आम्ही घेतलेले आहे. चांगले कॅन्डिडेट आहे, शिकाऊ आहेत आणि काम करणारे धराधीचे काय म्हणजे उमेदवार आहेत.
नमस्कार.
नमस्कार, मी अक्षय योगेश वंजारी, प्रभाग क्रमांक 17 ड मधनं उमेदवारी करतो आहे. आज आम्ही महादेवाच्या साक्षीने इथे नारळ फोडून आमचा प्रचाराचा आरंभ केला आहे. प्रभागाची 17 नंबर प्रभागाची जी अवस्था झाली आहे ती बघता जे एकच आमच्या आता जे कॅन्डिडेट होते इबादादा, त्यांनी जे काम केलं आहे ते सोडलं तर बाकी 3 लोक वार्डातसुद्धा आलेले नाही आहे. आणि बाकी आम्ही आता जो विकास करणार आहे याचा आम्ही आश्वासन लोकांना नाही देणार आहे, कारण आम्ही निवडून आल्यानंतर लोकांना ते आम्ही जेव्हा प्रॅक्टिकल करून दाखवू त्यानंतरच लोक आमच्यावर पुढच्या टर्मला विश्वास ठेवतील. आम्ही ठेवू.
धरणगावाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून मला उमेदवारी भेटली आणि मी निवडूनही आले. तरी इथंही माझे चारही उमेदवार निवडून येतील अशी मी गॅरंटी देते. त्याला कारण आहे धनशक्ती विरोधात जनशक्ती. आमच्याजवळ धन नाही आहे पण जनशक्ती आहे आणि आमचे उमेदवार पूर्ण एक एक घरात जाऊन मत मागणार आहेत, एकही घर सोडणार नाहीत आणि पुरेपूर जनतेचा आशीर्वाद घेणार आहेत. म्हणून त्यांना कुठेही अडचण येणार नाही. चारही विजयी होतील. वार्ड क्रमांक 17चे चारही उमेदवारांना निवडून द्या असं मी आवाहन करते. 12चे 12 नगरसेवक इथं बिनविरोध कसं काय झाले? म्हणजे धनशक्ती आहे ना ती. तसं आपलं नाही आहे, आमच्या पक्षाकडे पैसे नाही आहे पण जनशक्ती आहे आमच्याकडे. बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे आमच्या मागे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.